नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. नांदेडच्या माहूर तालुक्यातील मनीरामखेड प्रकल्पाचे पाणी शेतात घुसल्याने खरीप व रब्बी पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे आम्हा शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आमची व्यथा कुणीही जाणून घेत नसल्याने आम्ही त्याच प्रकल्पात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जलसमाधी घेणार आहोत, असा इशारा वायफणी येथील शेतकऱ्यांनी नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. मनीरामखेड प्रकल्पाचे पाणी शेतात शिरल्याने पिकाचे नुकसान होत असल्याबाबत अर्जाच्या माध्यमातून वारंवार केलेल्या विनंतीची कुणीही दखल घेतली नाही. त्यामुळे आमच्यावर जलसमाधी घेण्याची पाळी आली आहे, असे येथील शेतकऱ्यांनी सांगितले आहे. Bureau report, G K news, Mahur, Nanded.
वायफणीमध्ये धरण झालेलं आहे. आमची शेती तीन एकर शेती आहे. आम्हाला तीन एकरमधून दोन एकरमध्ये आत्ता पाणी येते. पूर्वी गेली नव्हती, आत्ता पाणी आलं. अं, पहिली मोजणी बरोबर केली नाही, त्याच्यामुळं आता आमच्या वावराची लई नुकसान झाली. वावरामध्ये पाणी या लागलं, काही पिका लागलं नाही, काही नाही. अं, ती पाच वर्षापासून झालं हेच हाल आहे आमची. एक वर्ष झालं मोजणी केली, आणखीन आ- अधिकारी कोणते येऊन फायले नाही, आम्हाला मोबदला दिला नाही. मोबदला आम्हाला बरोबर देवा, आमची अ, शेती बरोबर घ्यावा. न दिल्यास आम्ही सव्वीस तारखेला जनसमाज घेणार आहोत.
अ, वायफणी येथील सदर शेतकरी आहो. आमच्या वायफणीमध्ये जो प्रकल्प झालेला आहे मणिरामथड प्रकल्प, त्या प्रकल्पाचे पाणी अ, मागील पाच वर्षापासून आमच्या शेतामध्ये जात असल्यामुळे आमच्या शेताचे अतोनात नुकसान होत आहे आणि आम्हाला त्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारचं पीक घेता येत नाही. त्यामुळे आम्ही अभिजित राऊत साहेब यांना अ, दिनांक सोळा जानेवारीला निवेदन दिलेले आहे. निवेदनामध्ये आम्ही असे सांगितलेले आहे की साहेब, ज्यावेळेस जे अधिकारी होते त्यांनी जो सर्वे केला तो फार चुकीचा सर्व के सर्वे केलेला आहे. तो सर्वे जर व्यवस्थित असता तर हे आमच्यावर पाळी आली नसती. त्यामुळे त्या शा सव्वीस त्यावेळेस जे अधिकारी होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद करावायचे निवेदन आम्ही अजूनसुद्धा दे अजून डबल देणार आहोत. आणि आमची प्रमुख मागणी आहे की आमच्या आमची जे नुकसान भरपाई झालेली आहे आणि त्वरित आपले ती शेत शेती शासनाने ॲक्वायर्ड करून आम्हाला मावेजा द्या द्यावा. अन्यथा मावेजा न मिळाल्यास आम्ही येणाऱ्या सव्वीस तारखेला सर्व हे सर्व शेतकरी आहेत यांचीसुद्धा शेती पाण्यामध्ये गेलेली आहे, यांनी हे सुद्धा आंदोलनात सहभागी होणार आहेत आणि हे सुद्धा जलसमाधी आंदोलन करणार आहेत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.